सोलापुरातील समता मराठी विद्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सोलापूर शहर परिसरात शुक्रवारी 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान उत्तर सदर बाजार इथल्या समता मराठी विद्यालयात देखील प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण हे होते. यावेळी माजी शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य गंगाधर म्हमाणे, माजी उपशिक्षण संचालक पुणे विभाग प्रदीप मोरे, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, पत्रकार उमेश काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गंगाधर म्हमाणे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन प्रदीप मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. समता मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक जयवंत हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाला वसंतराव नाईक हायस्कूलचे मुख्याध्यापक अशोक म्हमाणे, पर्यवेक्षक सुरेश राठोड यांची उपस्थिती होती. दरम्यान सुभाष चव्हाण यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्व समाजातील लोकांना आणि या देशातील सर्व नागरिकांमध्ये एक स्वतंत्रता, एक संघटित आणि सर्वसमभाव अशा पद्धतीनं राहण्यासाठी जो संदेश जे त्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या लोकांनी आहुती दिली, अशा सगळ्यांचं या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त त्यांचे जे ध्येय धोरण, त्यांचे जे विचार होते, हे सर्व विचार आपण सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि या कार्यक्रमाला आपल्या संस्थेला नेहमीच मामाने साहेबांनी सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे मोरे साहेबांनी सुद्धा या संस्थेच्या सर्व अडचणी त्यांनी जातीने लक्ष घालून आपल्याला संस्थेला मदत केलेलं आहे आणि त्या संस्थेसाठी त्यांनी नेहमीच आपल्याकडे लक्ष देतात आणि यापुढे द्यावं असे मी त्यांना विनंती करतो. आज पुनश्च आपल्याला सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक संतोष रजपूत यांनी केलं, तर सूत्रसंचालन ज्योती रणसिंग यांनी केलं. आभार सुनीता पवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चारुशीला म्हमाणे, सुजाता डोंगरे, मीनाक्षी राठोड, कल्पना वाघमारे, गीता पवार, समीना मुजावर, लता धजाल, रामराव चव्हाण, अनिल चव्हाण आदी शिक्षकांचं सहकार्य लाभलं.